वाशिमच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा वाशिम शहरातील अकोला नाका चौकात बसविण्यात येणार आहे. त्याचा पायथ्याशी सोहळा बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी संत महंत धर्मगुरू यांच्या हस्ते आज पार पडला. येत्या 19 फेब्रुवारी रोजी वाशिम शहरातील अकोला नाका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा विराजमान होणार आहे. या पुतळ्याच्या सौंदर्यीकरणासाठी 70 लाखाचा खर्च करण्यात येणार असून येत्या 19 फेब्रुवारी रोजी शिवजयंती निमित्त या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, छत्रपती संभाजीराजे यांच्यासह इतर शिवप्रेमी नेत्यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याचं भावना गवळी यांनी यावेळी सांगितलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून वाशिम शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहावा ही शिवप्रेमींची मागणी होती, परंतु जागेअभावी म्हणा किंवा काही टेक्निकल बाबीमुळे ही सगळी गोष्ट आपण पूर्ण करू शकलो नाही. परंतु ज्यावेळेला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कार्यभार सांभाळला, त्यांच्याकडे नगरविकास पण खाता आहे आणि त्यानंतर ह्या जमिनी शोधून हे सगळे प्रपोजल मी त्यांच्याकडे नेले आणि आज रोजी मला सगळ्या जमिनीचा जो काही ताबा आहे नगरपालिकेच्या माध्यमातून तो मिळालेला आहे आणि जवळजवळ 70 लाख रुपये आपण आज रोजी या सगळ्या सौंदर्यीकरणासाठी, वॉल कंपाऊंडसाठी, या सगळ्या गोष्टीसाठी आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मी स्वतः या ठिकाणी देणार असल्यामुळे त्याचं कामसुद्धा 90% झालेलं आहे. आणि म्हणून वाशिमकरांना मी जे काही शब्द दिला होता, मी आश्वासन म्हणणार नाही, कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली की 80% समाजसेवा करायची. त्या धर्तीवर ते माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीने वाशिम जिल्ह्याची निर्मितीसाठी आग्रह धरला, वाशिम जिल्हा झाला आणि या वाशिमच्या सर्वांगीण विकासाची जबाबदारी या भागाची खासदार म्हणून माझ्यावर असल्यामुळे हा अश्वरूढ पुतळा हा येत्या 19 तारखेला या ठिकाणी विराजमान होईल आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री किंवा संभाजीराजे किंवा अजून जे काही शिवप्रेमी मोठे नेते आहेत त्यांना या ठिकाणी आणण्यासाठी मी आग्रह करणार आहे. आणि 19 तारखेलाच हे सर्व स्वप्न म्हणजे अश्वरूढ पुतळाचे स्वप्न या ठिकाणी सगळ्यांचं पूर्ण होणार आहे. आज फक्त आम्ही भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। 25 साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस शादी सीजन पर सचिन लाइफस्टाइल आपके लिए लेकर आया है शादी के लिए कपड़ों की भरपूर variety, wedding collection, kids collection, ladies wear, gents wear. नई वैरायटी पर पाए 15% तक का डिस्काउंट. तो हो जाइए तैयार इस शादी सीजन के लिए सचिन लाइफस्टाइल के साथ. और अब हमारी शाखा उपलब्ध है सचिन एंटरप्राइजेस, रामेश्वरी, Nagpur. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोड़ी रोड, रामनगर, Nagpur.